सब्सक्राइब करें पशुधन यूट्यूब चैनल को और वीडियो अपडेट्स के लिए बेल आइकन दबाना ना भूलिएगा। पशुपालक मित्रांनो नमस्कार. पशुधन यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर जयसिंग आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय असो, शेळीपालन असो किंवा अन्य पशुपालन, उत्तम प्रतीचा चारा असेल तरच अपेक्षित उत्पादन आपणास मिळते. पण वर्षभर उत्तम प्रतीचा चारा मिळणे अत्यंत अवघड असते. खास करून कमी खर्चात उत्तम प्रतीचा चारा मिळणे जवळजवळ अशक्य. आपण सर्वच आपल्या जनावरांना नाईलाजास्तव बाजरीचे वाळलेले सरमाड, भाताचा पेंढा, गव्हाचे काड, सोयाबीनचा भुसा खायला घालतो. पण या सर्वांमध्ये प्रथिनांचे प्रमाण अत्यल्प असते. तसेच हा वाळलेला चारा निकृष्ट व पचनास जड असतो. पण याच चाऱ्यावर युरियाची किंवा उसाच्या मळीची जर प्रक्रिया केली तर हा निकृष्ट व अपचनीय चारा सकस चाऱ्यामध्ये रूपांतरित होऊ शकतो. तर याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासन व पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र यांच्यामार्फत राबविण्यात आलेल्या चारा साक्षरता अभियानाअंतर्गत मौजे लगडवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील प्रशिक्षण शिबिरास डॉक्टर श्रीधर बुधे, पशुधन विकास अधिकारी महाबळेश्वर यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा हा व्हिडिओ. चला तर बघूया युरिया प्रक्रिया व उसाची मळी वापरून निकृष्ट चारा सकस कसा बनवावा.
सुरुवातीला बघा, लक्ष द्या इकडे. हे कुठलं पण तुमचं गव्हाचं असू द्या किंवा हे आपल्याकडे सोयाबीनचं आहे किंवा भाताचं आहे किंवा वाळलेलं गवत आहे, ठीक आहे. अशा प्रकारचं जर काड असेल तर ते पहिलं असं पसरून घ्यायचं आहे, एक लेवल करून घ्यायचं त्याची. प्रफुल, त्याच्यापूर्वी हा कागद असा पाहिजे आपल्याला खाली, कारण ते आपल्याला हवा बंद करायचं आहे, नंतर पूर्ण पॅक करून ठेवायचं आहे. असं थोडंसं पसरून ठेवायचं जेणेकरून आपण जे पाणी टाकणार आहे ते सगळं त्याच्यावरती पडायला पाहिजे. आता हा चारा जो आहे मी जे प्रमाण सांगणार आहे ते शंभर किलोचं सांगणार आहे. तुमच्याकडे जर पन्नास किलो असला तर आपल्याला कमी करायचा आहे. आता याला फक्त आपण urea treatment देणार आहे सुरुवातीला. कोणतरी मगाशी म्हटलं ना हा खात नाही आहे, समजा हे डायरेक्ट खात नाही आपण, तर आता हे खाण्यास योग्य कसं बनवायचं किंवा ह्याच्यातली पौष्टिकता कशी वाढवायची आहे, तर याला urea treatment करायची आहे. असा डायरेक्ट जर युरिया टाकला तर शंभर टक्के पॉयझन होणार, लक्षात ठेवायचं. सुरुवातीला काय करायचं, तीन ते चार टक्के युरियाचं द्रावण, तीन ते चार टक्के म्हणजे शंभर किलोला तीन ते चार किलो युरिया, त्याच्यापेक्षा जास्त नाही, चार किलोच्या पलीकडे अजिबात नाही, लक्षात ठेवा. आपला जो पांढरा युरिया टाकतो तो शंभर किलो चाऱ्यासाठी चार तीन ते चार किलो.
चार किलो, तीन किलो.
काय करायचं, सुरुवातीला पाणी घ्यायचं, युरिया घ्यायचा एक किलो, जे पाणी आहे आणा रे पाणी आहे आता एक एक लेअर करायचा आहे. साधारणतः एक तीन ते चार इंच किंवा अर्धा फूट वगैरे असं जे शंभर किलो आहे, शंभर किलोचे असे थर होतील तुमचे तयार. आता तुमच्याकडे किती मोठं जागा आहे त्याच्यावरती पण ते डिपेंड आहे. समजा जर तुम्ही मोठं हे हे घेतला तर छोटे छोटे थर घेऊ शकता, म्हणजे त्याच्यावरती ते आपल्याला पाणी फक्त शिंपडायचं. ठीक आहे. हा, हे अशा प्रकारचं जे तयार झालेलं आहे ह्याच्यामध्ये आता सुरुवातीला तुम्हाला युरियाचं द्रावण तयार करायचं आहे. युरियाचं द्रावण किती किती टक्के करायचं आपल्याला? तीन ते चार टक्के. शंभर किलोला तीन ते चार किलो युरिया, त्याच्या पलीकडं नाही. सुरुवातीला आता हे आणि बनवलेलं ऑलरेडी बनवलेलं आहे, पण बनवताना बकेट आहे का तिथे?
ते त्यांनी जे प्रमाण सांगितलं ते प्रमाण नीट लक्षात ठेवायचं. प्रमाण शक्यतो जास्त होऊ द्यायचं नाही.
कमी झालं तरी चालेल.
हा, कमी झालं तर चालेल, एक वेळ पण वाढवायचं नाही.
तर युरिया मिक्स करताना काय करायचं, सुरुवातीला साधारणतः एक पन्नास लिटर पाणी घ्या. शंभर आपल्याला शंभर किलो चाऱ्यासाठी पन्नास लिटर पाण्यामध्ये तर तीन किलो किंवा दीड, पहिले एक दीड किलो युरिया टाका आणि काठीने पूर्ण हलवून घ्यायचा. म्हणजे काय होईल की तो सगळा मिक्स होईल, विरघळला पाहिजे.
विरघळला पाहिजे.
काय होतं, एक स्टेज येते पाण्याची पण की त्याच्यामध्ये तो विरघळणं बंद होतं. म्हणजे एक दाणा पण त्याचा युरियाचा दिसला नाही पाहिजे खाली पाण्यात, सगळा पूर्ण मिक्स झाला पाहिजे. जेव्हा आपण सरबत वगैरे बनवतो, मीठ टाकतो, साखर टाकतो, कधी कधी साखर खाली राहिलेली असते, ते आपण पूर्ण असे हलवले की साखर पूर्ण विरघळून जाते, किंवा साखर विरघळायची पण एक स्टेज येते, असं पण द्रावण तयार नको व्हायला. तर ते पूर्ण आपल्याला पन्नास लिटर पाणी साधारणतः लागणार आहे असं समजूया आपण. तर चार किलो किंवा तीन किलो युरिया त्याच्यात टाकून पूर्ण असा अगदी एक संघ होईपर्यंत हलवायचा आहे. आणि ते जे द्रावण आहे असा एक लेअर तयार करून त्याच्यावरती शिंपडायचं आहे.
आणि ती दुसरी पण गाडी आहे.
गाडी कोणाची आहे ती?
त्याला आवाज द्या, आवाज द्या त्याला, गाडीला धक्का लावून.
सगळीकडे लागला पाहिजे अशा प्रकारे टाकायचं. आपला चारा काही एवढा राहणार नाही, आपल्याकडे चार पाच जनावर आहे, आपण मोठा करतोय, शंभर किलोचा करतोय, दोनशे किलोचा करतोय. मग हे काय करायचं आहे, दाबून बसवायचं,
जरा दाब दाब.
पायान दाब दे, अशा प्रकारे ते दाबायचं आहे चांगलं. ठीक आहे, पूर्ण. हा झाला आपला पहिला लेअर. बघा खाली दाबून बसलाय तो, म्हणजे मध्ये मध्ये जी हवा होती ती पण निघून गेलेली आहे. ठीक आहे, आणि सगळ्या काडावरती तो लागतोय पर्क्युलेट होऊन. जो युरियाचं जे पाणी आहे ते सगळीकडे लागलं पाहिजे. ठीक आहे, ओके. हा लेअर एक झाला की परत याच्यावरती आपण दुसरा थर घ्यायचा.
एक थर दुसरा.
मीठ मीठ पण एक टक्के द्रावण टाकू शकतो, एक किलो मीठ पण टाकू शकता तुम्ही.
मीठ आणि गुळ टाकलं तरी चालते.
पण गुळ नॉर्मली मी सांगत नाही, कारण त्याला परत ते मुंग्या किंवा हे लागून तो खराब करतात.
बुरशी होती.
पण गुळ पण टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. तीन ते चार किलो गुळ सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. आणि एक मीठ एक टक्का मीठ जर टाकायचं असेल तर त्याच्यामध्येच एक किलो मीठ ऍड करायचं. ते आपलं जे पाणी आहे म्हणजे याच्यावरती परत शिंपडलं जाणार, म्हणजे त्यात परत लागणार आहे. हे झालं की परत दाबायचं आहे.
जितकी जास्तीत जास्त हवा काढता येईल तितकी काढायची त्यातली. हवा राहिली की ते आतमध्ये त्याला बुरशी किंवा सडण्याचं काम करणार. जेवढी हवा निघून जाईल तितकं चांगलं.
बघा, एक म्हणजे असा प्रत्येकाचा आपला लेअर तयार होईल. आता घरी तुमच्याकडे जास्त असेल समजा असेल तर एक माणूस नाही, दोन चार माणसं त्याच्यावरती पाय द्या. एकच दिला पाहिजे असं नाही. आता आपल्याकडे छोटंसं आहे म्हणजे एकच माणूस म्हणून आपण मुद्दाम एकच माणूस करतोय. तुम्ही पाच सहा माणसं पण वरून उड्या मारू शकता, जेणेकरून तो दाबला पाहिजे खाली. ठीक आहे. आणि याच्यानंतर तिसरा लेअर टाकायचा, चौथा, म्हणजे अशा प्रकारे लेअर करत करत अजून हे टाकून ते फक्त परत एकदा दाबायचा आहे तो. हा आपला तयार झालेला आहे urea treatment दिलेला वाळलेला चारा. याच्या वाळलेल्या चाऱ्यामध्ये तुमचं गव्हाचं काड असू शकतं, गावा भाताचं असू शकतं, किंवा तुमचं अजून हे सोयाबीनचं कुटार आहे, किंवा अजून गवत आहे, वाळलेलं गवत आहे. एक तर ते कुट्टा केलेलं असेल तर ठीक, नसेल तर तुमचं आहे त्या चाऱ्यावरती पण करू शकता. म्हणजे तुमचे गव्हाचे काड तुम्हाला बारीक करायची पण गरज नाही, आहे त्या अख्ख्या पेंड्यावरती सुद्धा डायरेक्ट टाकू शकता तुम्ही. फक्त उद्देश एवढाच आहे की तीन ते चार टक्के द्रावण, मिठाचं पण एक ते दोन टक्के करू शकता तुम्ही, आणि गुळ तीन ते चार टक्के गुळ पण वापरू शकता. पण गुळ मुद्दाम सांगत नाही, कारण त्याला मग गोडसर असल्यामुळे ते मुंगळे किंवा हे लागतात, पण तो वापरला तरी हरकत नाही, म्हणजे त्याची अजून तुमची पौष्टिकता वाढते. हे सगळं झालं की तुम्हाला हे हवाबंद बंद करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला काय लागणार नाही, हवा ऑक्सिजन भेटला नाही पाहिजे. हा मोठा जर आपला कागद असेल तर कागद पलटवून दाखवा, म्हणजे याच्यावरती टाकायचा, टाका. हा एक फोल्ड घ्या, परत तिकड असा झाला समजा,
जितकी जास्तीत जास्त हवा निघेल तितकं बघायचं, परत दाबून घ्यायचं.
परत एकदा त्याला दाबून घ्या तुम्ही. म्हणजे आता हा छोटा आहे तुमचा, खूप मोठा होईल, तुम्हाला कागद पण मोठा लागेल.
ते उचलून
अशा प्रकारे पॅक करायचा, आतली पूर्ण हवा निघाली पाहिजे बाहेर.
आता याच्यावर आता काय करायचं, याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून तो असाच दबूनच राहील किंवा हा निघणार नाही, हवा जरी आली तरी निघणार नाही.
हां. दबून राहायला पाहिजे.
म्हणून याच्यावरती एकतर तुम्ही दगड ठेवू शकता किंवा लाक म्हणजे जे हेवी लाकूड ठेवू शकता किंवा पत्रा ठेवून त्याच्यावरती दगड ठेवू शकता, म्हणजे पत्रा असा दाबून ठेवल किंवा मोठ्या फळ्या घेऊन त्याच्यावरती दगड ठेवू शकता.
लाकूड वगैरे काय. बरोबर.
ठीक आहे. हा अशा प्रकारे बंद करून ठेवायचा आहे. हा किती दिवस काढायचा नाही, एकवीस दिवस, कमीत कमी एकवीस दिवस.
हां.
तीन आठवड्याच्या आतमध्ये हा चारा अजिबात काढायचा नाही. एकवीस दिवसानंतर हा चारा खाण्यास योग्य आहे. एकवीस ते एक महिन्यापर्यंत तुम्ही काढा आणि त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला लागेल तसा चारा काढून तो जनावरांना वापरायचा आहे. अशा प्रकारे तुमची ही urea treatment पूर्ण होते. चारा जेव्हा काढायचा आहे तेव्हा एका बाजूने काढायचा आणि परत आहे तसा बंद करून ठेवायचा, नाही तर काय होईल त्याच्यामध्ये परत बुरशी तयार होईल किंवा फंगस तयार होईल आणि तुमचा चारा खराब होईल. दहा किलो उसाची मळी टेन पर्सेंट, दोन टक्के मीठ, म्हणजे आपल्याला मगाशी युरिया आपण तीन ते चार टक्के सांगितला, त्याच्यामध्ये उसाची मळी जी आहे ती किती टक्के, दहा टक्के. दहा किलो घ्यायची, शंभर किलोसाठी दहा किलो उसाची मळी आणि दोन टक्के मिठाचं द्रावण, आणि त्याच्यामध्ये अजून त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी क्षार म्हणजे खनिज मिश्रण असतात ना, एक टक्के याच्यात पण टाकू शकता तुम्ही, एक टक्के खनिज मिश्रण म्हणजे आपण जे मिनरल मिक्सचर जो म्हणतो ना, शंभर किलोला एक किलो मिनरल मिक्सचर, ते सगळं त्या पन्नास लिटर मध्ये किंवा शंभर लिटर मध्ये मिक्स करायचं आणि सेम आत्ता जसं केलं तसंच करून मिक्स करून ठेवायचं, तीन चार तास तसंच ठेवायचं आणि खायला घालायचं. त्याला काय दाबायचं नाहीये किंवा पॅक बंद करून ठेवायचं काय नाही. हाय असा चारा मिक्स करून दोन तीन तीन तासानंतर तो चारा खाण्यास योग्य आहे. म्हणजे त्याच्यात काय झालं, तुमच्या ऊसाच्या मळीमुळे त्याची चव वाढली, मिठामुळे पण ते खायला पौष्टिक झालं आणि खनिज टाकली म्हणजे त्याच्यामध्ये जी कमतरता आहे क्षारांची ती पण त्याच्यामध्ये ऍड झाली, लगेच आपण तो चारा देऊ शकतो. म्हणजे आता असं डायरेक्ट कुटरा टाकलं तर जनावर खाणार नाहीत, मग त्याला जर त्या ऊसाच्या मळीची ट्रीटमेंट दिली आणि urea treatment दिली तर नक्कीच चारा खातील आणि तुमच्या जनावरांची वाढ चांगली होणार आहे, त्यांची शरीरयष्टी चांगली होणार आहे. दुधाचं जनावर असेल तर दूध चांगल्या प्रकारे देणार आहे आणि गाभण जात नसेल तर गाभण राहायचं प्रमाण सुद्धा वाढणार. ऊसाची मळी किती किलो वापरायची शंभर किलोला?
दहा किलो.
दहा किलो. मीठ किती?
दोन किलो.
दोन किलो. आणि अजून खनिज म्हणजे क्षार मिनरल मिक्सचर एक किलो.
मिनरल मिक्सचर, हां, एक किलो.
ते पन्नास लिटर पाण्यामध्ये टाकून शंभर किलो चाऱ्यासाठी मिक्स करून ठेवायचं आणि तो चारा तीन चार तासानंतर खायला देऊ शकता.